नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल प्रथम मनापासून आभार. आज जरा वेगळा विषय, वेगळा अशा अर्थानं आपल्याला महाभारत माहीत आहे आणि रणांगणावर जी प्रत्येक गोष्ट घडत असते ती संजय हा अंध धृतराष्ट्राला सांगत असतो. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास असतो, खरं असतं सगळं. आता काय झालंय, संजय नावाचं पीक राजकारणामध्ये उदंड झालंय आणि थोडक्यात काय सांगायचं, हे नाव आता बदनाम झालंय. ऐका तर, ही झाली पार्श्वभूमी. आणि आता माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे संजय नाव तकलादू, संपली की राव जादू. संजय नाव तकलादू, संपली की राव जादू. धृतराष्ट्रामुळं अजरामर नाव आता झालंय बदनाम. हा म्हणे चाणक्य, कधीच नसतो धंदा नाही काम. एकनाथाची फौज गायकवाड राठोड शिरसाट आहे. चुकून उबाठाला नडाल तर राऊतांशी गाठ आहे. प्रत्येक राजकीय पक्षानं एक संजय पाळला आहे. ऐका, प्रत्येक राजकीय पक्षानं एक संजय पाळला आहे. निवडीवेळी बुद्धिमत्तेच्या चाळणीत चाळला आहे. फारच गुण उधळले तर नकळत टाळला आहे. शहाणपण शिकून प्रसंगी यादीतून गाळला आहे. भाजपात जोशी नक्की, संजय जोशी. भाजपात जोशी नक्की, निरुपमही भेटलेले दिसतात. शकुनी मंथरा नारद एक साथ एकवटलेले असतात. राजकीय आखाड्यात संजयचं पेव फुटलं असावं. ऐका, राजकीय आखाड्यात संजयचं पेव फुटलं असावं, यातून केजरी इंदिरा गांधीचं नशीब सुटलं नसावं. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.